आणि आता सविस्तर बातम्या. फेंगल चक्रीवादळ आल्यामुळे ढगाळ वातावरण झालंय. काही ठिकाणी पाऊस पडला, यामुळे व्हायरल फीवर वाढलाय. लहान मुलांमध्ये ताप, सर्दी, खोकला यासारखे आजार आढळून येत असून रुग्णांमध्ये देखील वाढ झाली आहे. लहान मुलांचं थंडीपासून संरक्षण करणे गरजेचं आहे. आजाराची लक्षणे आढळून आल्यास तातडीने रुग्णालयात उपचार घ्यावे, असे आवाहन मनपा आरोग्य अधिकारी मेघा जोगदंडे यांनी केलंय.
अ, नमस्कार, अ, मी doctor Megha Jogdand, medical officer, CIDCO एनआर्ट corporation hospital. मी बालरोग तज्ज्ञ आहे. सध्या आपण वातावरणातला बदल बघत आहोत. अ, नोव्हेंबर डिसेंबर महिना सुरू झालेला आहे. थंडीचं प्रचंड प्रमाण पण वाढलेलं आहे, पण मागच्या दोन ते तीन दिवसांमध्ये थोडं ढगाळ वातावरण, आज सकाळी थोडंसं पाऊस पण आलेला आहे. त्यामुळे असं जे वातावरण आहे ते व्हायरल फिवरला बऱ्यापैकी पोषक असतं. त्यामुळे अ, रुग्णसंख्येत वाढ झालेली आहे. ताप, सर्दी, खोकला, लहान मुलांची संख्या पण रुग्णांची वाढलेली आहे, कारण हे लक्षणं त्यांच्यामध्ये दिसून येत आहेत. त्यामुळे हे वातावरण व्हायरल फिवरला एकदम पोषक आहे. तर कृपया सर्वांनी काळजी घ्यावी आहे नागरिकांनी, लहान मुलांना थंडीमध्ये, कारण सकाळ संध्याकाळी एकदम थंड वातावरण असतं आणि दिवसा जरा गरम होतं, कारण ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर अशा वेळेला थंडीपासून संरक्षण करावं. थंड आंबट पदार्थ, तेलकट पदार्थ खायला देऊ नयेत, बाहेरचे पदार्थ खायला देऊ नयेत, ही काळजी सर्वांनी घ्यावी. आणि काही लक्षणं जाणवले तर व्हायरल फिवरचे तर सरकारी किंवा त्यांना जिथे वाटेल तिथे दाखवून घेणं, डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे.
जास्त रुग्ण कोणत्या प्रकारचे आणि ती लक्षणं म्हणजे सविस्तर कसं राहील?
अ, जास्त रुग्ण थोडंसं लहान वयोगटामध्ये जाणवत आहेत, लहान मुलांमध्ये. आणि सर्दी, खोकला, ताप, एक दोन आज जरा थोडंसं छातीमध्ये घरघर अशा प्रकारचे कफ झालेला आहे, म्हणजे आपण म्हणतो निमोनियाची सुरुवात किंवा ब्रॉन्कायटिस, असे रुग्ण सध्या आढळत आहेत. अ, जसं मी आता मगाशी सांगितलं की संरक्षण करणं थंडीपासून आणि खाण्यामध्ये थोडंसं आपलं थंड, आंबट, तेलकट न खाणं, मुलांना कोमट पाणी पाजवणं, खूप तापलं तर अंग पुसून घेणं आणि थंडीपासून बचाव करणं हे गरजेचं आहे.